आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
अध्यक्ष महाराज, राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना सरकारने गोरगरीब मागासवर्गीय शेतकऱ्यांसाठी चालू केलेली आहे. तर माझा प्रश्न असा आहे की ज्या क्षेत्रामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद याच्या सीमा वाढवून दिल्या आणि त्या भागामध्ये ग्रामपंचायती असणाऱ्या शेतकरी त्या महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये त्यांचा त्या ग्रामपंचायतीचा समावेश झाला, अशा शेतकऱ्यांना आपण जी ही स्वावलंबी कृषी योजना राबवतो तिथल्या मागासवर्गीय शेतकऱ्यांना ज्या विहिरी मिळतात या योजनेच्या माध्यमातून, त्या योजनेचं अनुदान अडीच लाखावरून शासनाने चार लाखापर्यंत वाढवण्यात आलं, त्याबद्दल मी शासनाचं अभिनंदन करतो. पण या नगरपालिका, नगर परिषद आणि महानगरपालिकेतल्या समावेश असणाऱ्या शेती असणाऱ्या त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यात येत नाही, तर निश्चितपणे शासनाने या नियमामध्ये काही बदल करण्यात करणार का, हा माझा प्रश्न आहे.